एकाच कलरला दोन कलर होतात काय? हां. आणि हे अजून एक पेंटर आलेले आहेत आपल्याकडे. हा काय करतो? करंजेचो बेत चालू, करंजाचो बेत. हे बघा करंजे चालू आहेत, करंजे सगळीकडे. बघा चकुरी, वैष्णवी, तिकडे पिऊ, मनीषा की पिंक्या वहिनी आणि हे आमचा तृप्ती. हलवा की आपली करता पोरांका.
तो ते गणपती बरी काय करतो करतो हे बघ.
आज तारीख तीन आणि गणपती जवळ येले आहेत आणि सगळ्यांची साफसफाई व्यवस्था चालू झालेली आहे मस्तपैकी असं. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज संध्याकाळचा नजारा बघा, आता जस्ट पाऊस पडान गेला, जरा ऊन गेला, वाईट येता आणि जाता. कालपासून जरा पाऊस जास्त आहे संध्याकाळपासून, पण ठीक आहे, येता जाता येता त्याच्यामध्ये काय ना काय काय ना काय साफसफाई करतात सगळी लोकं. सो चला आता सगळी सगळी साफसफाई करतात, काही काही जण रंग काढतात, काही जण साफसफाई करतात. हे बघा काकीन जरा साफसफाई केली ना, आपण केलेला होता वगैरे टायमिंगला. थोडंसं इकडचं रान काढूचा, आता स्वतः काढून घेतो आहे. आणि जरा इकडच्या आजूबाजूला साफसफाई चालू आहे. फरवाकीन वगैरे कलर काढून घेतला ना बघा, तो दाखवतो तुमका. प्रत्येकजण कलर काढता, फरवादान आपल्या घरात कलर काढल्यान, देवाच्या खोलीत कलर काढूचो हा. लगभग चालू झाली आमची गणपतीची, सगळी गणपतीची तयारी चालू झालेली आहे. आता ह्याच्यावर हाय पण कलर मारतील हे बघा, मस्तपैकी असं कलर मारलेला आहे आणि व्यवस्थित घरात पण मारलेली आहे देवाच्या खोलीत, त्यावर तुमका दाखवीन. सो असं हा स्वतः मी काम कर चालू करतो आहे. सो चला चला काम करूया, रानबीन काढूया, तुमका दाखवतोय. सो चला जरा साफसफाई करते इकडे ना, पट्रोल नाही ना त्याच्यामुळे ना पाणी जास्त आतमध्ये येतं, त्याच्यामुळे ना जरा बुळबुळीत होता. सो आता मी टाकलं आहे निरमा, आता मस्त की साफ करतोय, तुमका साफ करून दाखवते कसं होता. आणि हिरवं हिरवं आहे ना त्या काढताय, असं काढू शकता तुम्ही. शेवाळ येते त्याच्यामुळे ना, पाणी असल्यामुळे हे होतं, काकाचं जरा नाही होत तेवढं त्याकडे. ह्या बघा काकाचं एवढं हे होत नाही, ही एक होत राहते, पण ही बावडी व्यवस्थित राहते. पाणी नाही पडलं तर रान पण येत नाही आणि शेवाळ पण धरत नाही. सो चला थोडंफार इकडचं पण साफसफाई केली आहे तन्मयने, बाकी मी करतोय. आणि आमचं तर हे बघा त्या दिवशी मी बोललेलं आहे ना गेल्या वेळी, हे बघा रोग लागला काय झालं काय माहिती नाही, काय माहिती ते एकदम हेच झाले आहेत, फुलायचे मस्त, बापरे बाप. चला थोडंफार काकीने पण तिकडचं साफ केलं आहे, शिल्पाकीने आमच्या, थोडंफार या साईडचं तिकडचं पण साफ करायचं आहे आपल्याला. असं सगळं व्यवस्थित असं तीन दिवस राहिले, तीन तारीख आहे, सात तारखे गणपती, तर ह्या व्यवस्थित सगळं करता मग बघूया. सो चला तुमका पण इकडची गडबड काय आहे, माझ्याकडे लगभग काय चालू आहे, बाकीच्याकडे काय आहे, लाईटीचं अजून सामान काढूचा, सगळा चेक वगैरे करूचा. दीड दिवसच गणपती आहे, पण सगळं काम करायचं आहे आम्हाला. सो चला मी पण करते पटापट काम, तुमका दाखवते काय कर झाल्यानंतर व्यवस्थित असं. सो चला मस्त घासला वाचला साफ केला बघ, पाणी ओतला, आता अजून ओतूचा पाणी, पण पाऊस आमचं मेहरबान नाही, जेवढं त्याचे एक एक सर येतात त्याला पाणी ते एकत्र करायचा आणि झाडून घ्यायचा. तर तोपर्यंत आता आपण रान काढूया. हे बघा काकी आमची रान काढता. हिच्यावर बांध तो बांध त्या दिवशी केलेलो पण बारीक बारीक केला. या बघा इकडचं रान केलं की काम झाला. काकी आमची कंटिन्यू काम करताय बघा, व्यवस्थित केलं ना. असं काम करायचं माणसानं, थोडा केला तरी झाला पण व्यवस्थित क्लिअर होया. हां तर रंग रंग काढता वर्षवणी बघा, रंग काढता की धुता माहिती आहे काय करता नेमकी या काय हा काय आहे? कसले जागा ते?
हे पहिले जुने जाग, आता नवीन काढणार कलर.
होय दाखवते भराताक दाखवतो आता. स्पेशली त्याच्यासाठी मी कॅमेरा लावलाय, विचार कर. हो मनपी वनपी
काकी कशी? काका तो दादा ना.
हो मस्त घे बघा. हां
हे दोन बॉडी बिल्डर म्हणा.
या बरोबर आता कलर काढता कंटिन्यू बघा. तो कसलो काढता तो बघ. हा हे दोन बॉडी बिल्डर
हे देख देख देखरेख करणार आणि चेष्टा, आणि जास्त करून चेष्टा
मुखावर काम करतात, देखरेख करतात देखरेख. हा अरे एकनाथ एकनाथांचा घर भारी दिसता, लाल आणि पिवळा.
हो, आणि जास्त करून चेष्टा करत बसतात असं आहे.
हो या
मनपी कलर काढला का दादा की दुसरी पुसलंस
यो फोटो काढता सगळ्यांचे पैसे किती देतात? सगळ्या पण ह्या काढल्या ना फोटो.
तो?
पैसे ते काय येणार ते
हे बघा
कोणा
आमका कशा.
आतमध्ये कलर काढलं की अजून काढूच आता?
नाही काढायचं
काढूच अजून.
माझं काढणार रे भारी काढत.
हे बघा इकडे हे केलेले आहेत, देव बी ठेवलेले आहेत खाली. आणि इकडे बघा
मग कविताई बिबिताई बघतात ती, मग मुंबईत बसतात या एका करताना
हां हे कलर काढूचो हा बाकी आहे. आणि देवघराची आमची देवघरातलं आहे
अगे दिसता
खोली, देवाची खोली आमची मेन घरातली. तेव्हा कसलो रंगला होतो बघ, रंगला होतो बघ कसलो. काय बा तुका टेबल साईड करू पुसू गया खालचा ब्लेड ना छतबीत लावला ना भारी दिसता बघा.
अपडेट आहे.
ऑरेंज ऑरेंज हे बघा तेवढंच दादा कलर
ह्या काय
असा ना डबल मारतो की सिंगल?
डबल मारू, डबल आधी सिंगल मारू.
हा ते सुका करू. हे बघा चार दिवसावरती रवले, आज तारीख तीन, चार पाच सहा सात बरोबर चार दिवसावर गणपती रवलेले आहेत. आणि जरा कोकणात जरा गडबड चालू आहे, सगळीकडे कलर वगैरे काढायची.
मग कातो देते तारे तो
सो हे बघा रेशमावणी इकडे काय काय साफसफाई करता आणि माका पण तिकडे जाऊचा.
जाती आमचं
सो
हे आता हे जुनं जे सामान होतं गणपतीचा आता हा गंगार्पण करतोय.
हां तर आता विसर्जन.
हे बघा, हे असे झेंडू बाम वगैरे आहात. हे बघा, हे आता टाकतो व्हाळामध्ये.
आता एकनाथाकडे जाऊया, आता मग कलर तुमका दाखवतोय. एकनाथ जरा इकडचं काय, इकडची रूम. हां हे बघा, हे एकनाथ रूम देवघरातली आहे. हे गणपती बसता. हे बघा सगळे येल्लो येल्लो. अरे कोणी हात लावल्या, सगळे येल्लो वगैरे केले तिकडे. बाहेरचं पण कलर मारलाय, नामदेवकांनी आतमध्ये पण कलर मारले आणि झोपले सगळे या साईडचं. आणि हे बघा छतबीत लावून भारी वाटतं, लयच भारी. आणि बाहेर बघा एकदम लाल आणि पिवळं सगळीकडे अशी लगबग चालू आहे सगळीकडे कलर बिलर मारूची सध्या कोकणात. तुमच्याकडे काय चालू नक्की सांगा. आणि कसा व्यवस्थित पुसला ना बघा, सगळा दिसता व्यवस्थित आहे. <laughs> आणि बटर व्हायचा, चाय आणि बटर खाऊया. वाजले असते तीन साडेतीन चार. आणि माझा इकडचा धुचा पाऊस काढून येऊक नाही, तिकडे जरा साफसफाई चालू आहे. तर तुमका मी नंतरच एकदम दाखवीन कशी काय साफसफाई चालू आहे ती. काकी आणि आता मी चाय पितला आणि परत आम्ही चालू होतला. इकडे साफ केलं आहे, घासल्या हातान घासलं आहे, तर ब्रशान घासल्या हातान, असं लाल लाल वाटतं बघा व्यवस्थित मस्तपैकी. तर तसं घासूचा पाणी नाही भेटला म्हणून व्यवस्थित, पण त्या करूचा आहे जरा व्यवस्थित मस्तपैकी दिसतला. ही पावंडी ही पावंडी ती पावंडी मी नाही करत ॲक्च्युली, मी मुंबईकच असतोय. तर ही सगळी कामं मी नाही करत, काकीच वगैरे करत असतात. काकी इकडची काकी तिकडची काकी, पप्पा आई वगैरे सगळे इकडेच असतात गावात, मग ते करत असतात. मी करत मी करत नाही, पण सध्या गावी आहे म्हटलं काय नाही तर हे तरी काम करूया, थोडंफार मदत तर करू शकतो आपण, काय वजा उचलू नाही, एवढं मदत तर करू शकतो, म्हणून सध्या ही मदत चालू आहे. हे बघा आता हा मगापासून इकडे तुमका दाखवलं आहे, लहान होता इकडे पण थोडं थोडं लहान होता, इकडे पण होता. हा पूर्ण आपण इकडून तिकडे जाणार काढून टाकला इथून त्या ह्याच्यापर्यंत फणसापर्यंत व्यवस्थित असं आहे बघा. हा बघा कशी वाटतं पण बघा मस्तपैकी. ती पाण्यावर नत वाय जरा ती काय इकडे करून इकडे एकत्र करता. पाऊस नसात तर पाऊस नसात सुकली असेल तर आग लावता, नाहीतर मग नंतर उचलून मग टाकून द्यायची उन्हाळ्यात. तोपर्यंत इकडे ठेवला, कुठे सारखं टाकत बसणार. सो असं विषय असा. सो हे बघा या अजून साफसफाईच करता. सो चला बघू आता पुढे. छकून आमच्या एवढा काम केलं ना, बापरे बाप, म्हणजे सगळ्या घरातल्या ह्यांनाच काम केलं ना, म्हणजे अजिबात केलं नाही. सो चला
आबाक राग इलो जा.
आबा आबाकडे काय करता करून झाला आबा तुझा काय तर साफसफाई. हा ही बघ, अरे है ना, पण बांध मस्त मस्त हे करता ना. हो बघ सगळे इकडचे बांध इकडे. असा एक चौथालो की सगळं चौथालतं चौकातले. तसे पण चार दिवसात सगळे आपापले करतात. अरे त्या वैष्णवी वगैरे काम करता, बापरे बाप. इथपण त्या तेवढा तेवढा रावला तेवढा माझ्या सांगू का इल्यावर तकडचा करू माझ्यासाठी ठेवलेला आता.
हे टाकून द्यायचं माती.
काय बारी म्हणजे काढू नको म्हणून डायरेक्ट हे करून टाकलास, खरडून टाकलास.
ते का हा? ही एक कला मनाचा.
ते का बरं झाली मध्ये. आणि ह्या बांधाक जास्त येतात, दगडाच्या बांधाक, ओरिजिनल दगड असतात. सब साफसफाई आहे. ह्या छकू काय उचलणार नाही, पण ह्या उचलूक सांगू काय का तेवढाच राहुला जरा उचल समजला ना.
माझ्या
जरा गणपती जवळ इले तीन चार जरा बारीक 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 सगळं आता व्यवस्थित जरा आता कर, त्या तकडे पण राहणार त्या व्यवस्थित व्हाया.
खांब्यात छान खांब्यात बसवलं छान.
सो चला तर आपण जाऊया इकडे, बघूया काय करता तो. अरे पुसून घेता गे.
कलर झालं
हा मस्त होतं. डबल मला की दादा सिंगलच आहे हो.
सिंगल सिंगल.
हे बघा सिंगलच मारता ना हो, पण डबल.
बाई सांगलो तर समजतं काय गो.
ही काय साफसफाई करणार ना कडची, काका उठून करतील एकनाथ काका. सो चला हम्म सो चला बघितलं मी नाही असं बघितलं, मी नाही म्हणता बघितलं असा.
पिऊ चल आपण साफसफाई करूया. पिऊ चल करतो आम्ही साफसफाई.
हा शकला लागला आता काय खरा नाही, आता सगळं एकदम करून टाकतात. तुमका दाखवते नंतर उद्या काय करतात आता.
आमका बोलायचं नाही समजलं ना.
ती करता म्हणून आपण मग भात गोटला होतो ती सोय पडता मग एका आता बघ आपला हा.
काय
<laughs> छकोलींना सगळ्यांना काय दिला ना, अमिष दिला ना, अमिष उद्या खाऊक भेटला तर करा म्हणून स्वतः करतच नाही. आता कोण नाही केला असता, एकटाच वेला असता करून. उद्या काय तर देत का तुझ्या मानेवर बसतील सकाळी.
आज हवा ना खाव.
हा
हा मग
एकदम देवा आबाडे देवा, आबा जाता आयतो जाता,
ए आबा कर दे, आबा कर दे.
हे आबा आयतो जाता आबाडे देवा.
नाही फुल भरला, नाही फुल भरला, जपाचा नाही या.
<laughs> जपाचा नाही बोलता आबा. हे काका दादा नरे काढता नरे, ही कवळा काढता वरची
निर्माचं पाणी नको ना आता.
नको. <laughs> निर्माता पाणी आगोर एकटा बोलता तो. <laughs> आई ग.
साबण लावू नका, निर्माचं पाणी आहे.
हा वलना कलर मारूचा म्हणून त्या केलेला, पण ते दादा दांडच लावायचो ते एका
ए कुल्ल्या माहितच ना.
भला आता खयचो कलर आणतो बाबा, लोकांका सांग तरी, एकाच मध्ये दोन दोन कलर कसे होतात?
वड.
अरे कलरचं नाव सांग लोकांका आश्चर्य वाटत.
ये राज की बात है, ये राज की बात है.
हा राज की बात आहे क्या? एकाच कलरला दोन कलर होतात काय?
ए नित्या
हा
दिवाळी में अलग, चतुर्थी में अलग.
आणि हे अजून एक पेंटर आलेले आहेत आपल्याकडे.
रडतच येता, रडतच येता.
कोणचा रडत म्हणजे काय चलत दिला असतं ना म्हणून रडत येतात आता.
नाही चाल तुका चालू कसे ठेवल्या मालवण कोल्हापूर?
मी मी काय
अकरा वाजता येईल. होय होय, साडे अकरा वाजता येईल. आता दुसरं पेंटर इलो हा. आणि ह्या चौ-, चौ-, चौथा पेंटर या बघा, या दुसरं आणि ह्यो चौथं पेंटर. भाऊ अशा तऱ्हेने चकोरीने बोलल्यानंतर काम व्यवस्थित केलेलं आहे. हे बघा आता हातबीत व्यवस्थित व्यवस्थित घालताय. आणि आमचे विराज साहेब काय काम नाही करत पण ठीक आहेत. हा चला फुटेज खाऊ नको, चल. <laughs> जाऊया दादाकडे. दादा खांबारान काहीतरी केल्या ना तिकडे. ए झालं काय? आम्ही काय करतो? नवीन सुचला की त्यांना असाच आपला वाटला.
नवीन सुचला नवीन.
हे बघा आमच्याकडे ना इकडे ए ए
गो ते मशनीर नाही मशनीर होईस ना ना
करंजेचो बेत चालू, करंज्याचो बेत. हे बघा करंजे चालू आहेत, करंजे सगळीकडे.
मशनीर होणार असतं मस्त होता पटापट.
बघा चकुरी, वैष्णवी, तिकडे पिऊ,
तुमच्या करूची हत तर मसनीत करूया.
आमचे नाही बाबा यंदा करून
मनीषा की
किती हो
आमच्याकडे केला
पिंक्या वहिनी आणि आमचा तृप्ती
गणपती नाही
काय करून काय मजा देवा खाऊ द्या, देव बाप्पा
आणि विराज.
आणि विराज.
खाणार,
विराज खा, विराज काय करतलो ते विराज दाखव तोंड.
देव बाप्पा खाणार नाही तर आम्ही खाऊन काय करत?
हा आणि आमचा आबा
दरवर्षी देव बाप्पा
आबा सिरियल
हाय
काढतो, दरवर्षी देव बाप्पा खाता
बघण्यासाठी ना.
सध्या चालू आहे. आणि सोय बघा आता. आता बघा पूर्वा तिकडे तयार रवलेला.
मी आहे वेगळी
आहे हमारी काय करता?
एका टायमाला किती होते? एक दोन ते चार आणि हे तीन सात ना. सो आता हे तळणार होणार आहे. सो तळता तुमका दाखवते मी. आणि भारोईकडे येला आम्ही, भारोकी तिकडे तिकडे बघा.
मशीन किती रुपयाला
काकीचे लवकर पोरगे येतात म्हणून.
हो ना, तिचे चौदा टक्के घेतले आहेत गौरी नंतर.
येता वाया जायत नाही ना ते, वाया जात नाही येता ना सर काढू.
तरी पण लवकर करून ठेवूया. नाना का ए नाना काय
आणि लवकर लवकर यांची एंगेजमेंट आहे, त्याचा व्हिडिओ तुमका येत.
हो म्हणता मार
असे नाही होत. हा.
बघा.
येडे येडे
काय नाही, काय काढू नको. त्यांका घेऊन जा सगळ्यांना.
हा हा
काय काय घेत नाही काय नाही काय समजून.
बाबू तुझ्यासाठीच भाऊ, तू खा. ते बघा आता आपल्या इकडे तीन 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 टाकतस ना की चार चार? हा ये ये तुका दाखवते बाबा. हे हो आमचं विराज खाता पहिलीच घेतला, पहिलीच घेतलं ना. हा पहिली देवाक ते पहिली विराजाक. खा तू खा, तुझ्यासाठी जा तू खा. ते बघ खाता आणि इकडे बनवता. हे बनवून झाले ना ते बघा सावकाश. आणि बाजूवा की आपली करता पोरांका.
थांब बाबा हे काय व्हिडिओ काढते माझ्या बॉडी गणपती आई कोणते गणपती परी करतो करतो हे बघ. आई जाऊ.
नाही दादा कधी
खंय गेलो आता? झोपलो. गणपतीचे खडे आणले लावू.
मोठे काय मोठे आहेत काय?
दादा पण आणि कामा करणाऱ्यांका आधी.
हा दे बाबा, कामा न करणार. मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका.
येऊ दे. चकल्याक दे, चकल्याचा उपवास नाही हा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.
वैष्णवीक दे.